विद्यार्थी हा श्वान निद्रेचा असावा, म्हणजे हाक मारल्याबरोबर पटकन जागा व्हायला पाहिजे. दुसरा गुण म्हणजे तर नम्रता असली पाहिजे. तिसरा गुण जिद्द ठेवली पाहिजे. त्याच्यानंतर चिकाटी पाहिजे. विद्यार्थी हा श्रोता असला पाहिजे.
मराठी भाषा दिनबद्दल दोन शब्द सांगणार आहे, तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे. सर्वप्रथम सर्वांना मराठी भाषा गौरव दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
नुसता निरोप घेतल्याने नाते तुटत नाही. तुम्हाला तुमच्या पुढील शिक्षणासाठी खूप खूप शुभेच्छा.
सूर्यासारखे तळपुनी जावे क्षितिजावरुनी जाताना, दगडालाही पाजक फुटावा निरोप शेवटी घेताना.
येऊन भेटणं भेटून जाणं दोन घडींचा क्षण असतो. आठवणींचा दरवळ मात्र शाश्वतींचा रंग असतो, शाश्वतींचा रंग असतो.
सहवास सुटला म्हणून सोबत तुटत नाही, सहवास सुटला म्हणून सोबत तुटत नाही.
अनेक मागील जुन्या आठवणी डोळ्यासमोर तरळत आहेत. घेताना निरोप आज शाळेचा आले भरून या डोळे, घेताना निरोप आज शाळेचा आले भरून या डोळे. शाळेतील दिवस बनले स्मरणाच्या पुस्तकातील पाने, शाळेतील दिवस बनले स्मरणाच्या पुस्तकातील पाने.
आज आपण येथे सर्वजण निरोप समारंभासाठी जमलो आहोत व मीच नाही तर आपण सर्वजण भावूक झालो आहोत.
कुंभार ज्याप्रमाणे मातीच्या गोळ्याला सुंदर आकार देऊन त्यापासून सुंदर मडकं घडवतो, त्याचप्रमाणे या शाळेतील शिक्षकांनी मला घडविले.
आपण आठवणींच्या प्रवासाला निघालो आहोत. nirop samarambh म्हणजे शेवट नसून आपल्या सर्वांसाठी एक नवी सुरुवात आहे. आम्ही तयार केलेले सुंदर क्षण आणि एकत्रपणे जिंकलेल्या आव्हानावर प्रतिबिंबित करण्याचा क्षण आहे.
शाळा म्हणजे विद्यार्थ्यांचे घरच असते. आम्ही शाळेत खूप काही शिकले, परत टीचरांनी आम्हाला खूप काही ज्ञान दिले.
माणूस विचाराने खचतो तर प्रयत्नाने प्रगतीच्या योग्य मार्गावर पोहोचतो. म्हणून विचार करण्यात वेळ घालवण्यापेक्षा प्रयत्नात दिवस घालवणे श्रेयस्कर असते.
निरोप तरी देऊ कसा, निरोप तरी देऊ कसा, खूप काही आठवून गेले.
आमच्या जीवनाला त्यांनी सुरेख आकार दिला. आमची शाळा ही ज्ञानाचं पवित्र मंदिर आहे. या पवित्र मंदिरात आम्ही आमचे छंद जोपासले.
निरोपाचा क्षण हा आपल्या एकमेकांपासून दूर होणार आहोत, पण मनाने मात्र आपण एकमेकांजवळ राहणार आहोत. जसे जसे अंक कमी पडतात चांदण्या मोजताना, तसे शब्द कमी पडतात भावना व्यक्त करतात.
घेताना निरोप शाळेचा आले भरून या डोळे,
जर कळत न कळत माझ्याकडून काही चूक झाली असेल, कोणाचे मन दुखावले गेले असेल तर मला माफ करावे. धन्यवाद.
शाळा म्हणजे काय असते आज कळतंय मला. इथून दूर जाताना सगळं आठवलं मला. आज इथून दूर जाताना उदास वाटते. पुढील जीवन कसे असेल काहूर मनात टपते.
काय बोलू, कसं बोलू सुचत नाही मला. कसे दिवस निघून.
हा जो प्रसंग झाला ते ऐकून मीही गहिवरून गेले. खरं तर मला माझ्या शाळेचे दिवस आठवले. हे जे मार्गदर्शन तुम्हाला मोलाचं लाभलेलं आहे ते तसंच तुमच्या अंगी टिकून राहू दे. तसेच आयुष्यामध्ये इतरांना दाखवण्यासाठी बदलू नका, तर तुमचं ध्येय जे आहे, तुम्ही निश्चित केलेलं ध्येय आहे ते साध्य करण्यासाठी तुमच्यामध्ये काहीतरी बदल घडवायचा असेल तर तो नक्की करा, असे मला सांगावंसं वाटतं. तसेच पुढील आयुष्यामध्ये शिक्षण हे थांबवू नका. शिक्षणाला मर्यादा नाही, अंत नाही. शिकत राहा, शिकत राहा आणि शिकत राहा आणि या शाळेचं नाव पुढे उज्ज्वल करा.
कितीही सुखद वाट असली तरी, कितीही सुखद वाट असली तरी शेवटी ती संपतेच. कितीही सुखद वाट असली तरी शेवटी ती संपतेच आणि त्या संपणाऱ्या वाटेसोबतच एक नवीन पहाट जन्माला घेते. फक्त प्रायमरीपर्यंत काय होतं की बाबा हसत नाचत मार खात तुम्ही अभ्यास केला, पण ह्याच्या पुढं जबाबदारी आहे तुमच्यासमोर आणि ते जबाबदारीचं भान ठेवून तुम्ही काय केला पाहिजे, अभ्यास केला पाहिजे.
जे अडथळे आहे ते तुम्ही काय चुकलं तर तुम्ही पुन्हा शाळेकडे यायचं, विचारायचं आणि समजून घ्यायचं. मुली किंवा मुलं सुद्धा पुढीलचा अभ्यास भरपूर करा आणि तुमच्या जीवनामध्ये यशस्वी व्हा.
माणसाचं जीवन कसं आहे बाळांनो, पाण्यावरचं थेंब आहे. केव्हा काय होईल सांगता येत नाही. आजकाल तर तुम्ही बघायला लागला, छोटे छोटे मुलांचे पण काय काय हाल व्हायला लागलेत. म्हणून आमचं शरीर, आमचं हेल्थ आम्ही चांगलं ठेवून गेलं पाहिजे. त्याप्रमाणे चांगलं चांगलं काय पौष्टिक आहे ते खायला पाहिजे.
आई वडिलांना मान सन्मान द्या. जो मुलगा जो मुलगी आपल्या आई वडिलांचा मान काल म्हणजे वाकून असं जाण्यासारखं कुठलं तरी वाईट काम केलं तर ते आम्ही मुलंच नव्हे, त्यांच्या पोटात जन्म घेतलेले भूत समजून घ्यायचं. एकच सांगतो, हे मी सारखं तुम्हाला वर्गात सांगत असतो, हे होय नाही बळा? आम्ही मारलं तरी मारू, मार खाल्ला, शिव्या खाल्ला, प्रेम दिलो ते पण खाल्ला. ते म्हणजे सगळ्या व्यवस्थितरित्या एक चांगले नागरिक म्हणून you have to go with a फ्लाइंग कलर्स. कुठल्याही शाळेला जावा, तिथे तुमच्या शाळाचं नाव यायला पाहिजे, तुमच्या गुरुजनांचं नाव यायला पाहिजे, आई वडिलांचं नाव यायला पाहिजे आणि आमच्या गावचं नाव यायला पाहिजे. असं चांगले काम करा, चांगले नागरिक बनवा. देव तुम्हाला चांगलं आयु, आरोग्य, विद्या, बुद्धी सगळं देऊ दे.
पण विसरू नका की आपण सर्वजण वाडी शाळेचे विद्यार्थी आहोत आणि हे कायमस्वरूपी तुमच्या मनात राहणार, कारण आम्हाला सुद्धा या शाळेची अजून आठवण येते. हायस्कूलचं थोडंफार कमी, पण प्रायमरीचंच फार, कारण का तिथंच चेष्टा मस्करकी, जास्त ओरडायचं, जास्त मार खायचं, फार काही या 7 वर्षामध्ये आम्ही शिकून गेलेलो असतो. पुढे जो तुमचा इयत्ता 8वीसाठी तुम्ही जायला आहे त्यावेळेला तुमचं शिक्षण याच्यापेक्षा बी त्या शिक्षणाचं स्पीड वाढवायला पाहिजे, अभ्यासाची वेळ वाढवायला पाहिजे, तुमचं चांगलं कार्य तिथं त्या हायस्कूलमध्ये पण तुम्ही केलं पाहिजे. तुम्हाला कायम मार्गदर्शन या शिक्षकांचं असेल. ही शाळा सतत तुमची आहे आणि तुम्ही शाळेचे आहात.